हं? हं. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर महेश निकत सर, संस्थापक अध्यक्ष, ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूट करमाळा. आपल्या ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूटमधील हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे एक मार्चपासून चालू होणारी M S T C E T crash course batch, जी एक मा- एक मार्चपासून ते दहा नऊ ते दहा एप्रिलपर्यंत चालू राहील, अशी या बॅचची सुरुवात आपण करतोय आणि या बॅचची परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळावी याच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. आता बघा, क्रॅश कोर्स बॅच चालू करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असती ती पहिली म्हणजे तुमचं मटेरियल किती स्ट्रॉंग आहे आणि तुमचा शिकवणारा स्टाफ किती एक्सपिरियन्स आहे. तर त्याच्यासाठी सर्वात पहिली गोष्ट आजच्या व्हिडिओतून कळावं म्हणून एकच आनंद आहे की आपण मटेरियल जे मागवलेलं आहे किंवा मटेरियल किती स्ट्रॉंग आहे हे दाखवण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण बघा, या पद्धतीनं हे M S T C E टीसाठी मटेरियल मागवलेलं आहे. याच्यामध्ये तुमच्या याच्यात सगळे थेरी एक्सप्लेन केलेले आहे पॉईंट वाईज आणि सगळ्या पॉईंटचे एम सी क्यू याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. एका चॅप्टरवरती शंभर एम सी क्यू आहेत. जवळजवळ आपले अकरावीचे आणि बारावीचे जर कन्सिडर केले तर वीस प्लस चॅप्टर आहेत, म्हणजे साधारणतः याच्यामध्ये एक दोन हजार एम सी क्यू एका विषयाचे आहेत. असे च्या तिन्ही विषयाचे तुमचे एम सी क्यू असतील, ज्याचा पी सी एम असेल, पी सी बी असेल, त्या त्या ग्रुपनुसार याच्यामध्ये एम सी क्यू दिलेले आहेत. याच्यामधले एम सी क्यू एवढे व्यवस्थित दिलेले आहेत की एका चॅप्टरवरती जरी एम सी क्यू शंभर असतील तरी हे एम सी क्यू केल्यानंतर ह्याच्या रिलेटेडचा किंवा ह्याच्यासारखा सेम एम सी क्यू तुम्हाला पेपरला असेल अशी पद्धतीचं मटेरियल आहे. याच्या बाहेरचा एम सी क्यू तुम्हाला येणार नाही असं आम्हाला या अनुभवातून हे एम सी क्यू तयार केलेले आहेत. त्याच्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी बॅच बनवतो या बॅचची कॅपॅसिटी आपण फक्त सत्तरच विद्यार्थी ठेवतो. याचं कारण असं की आपले क्लासरूम जे आहे ते क्लासरूमच कॅपॅसिटीनुसार बनवलेले आहेत आणि ती बॅच आपण चालू करताना सत्तर विद्यार्थ्यांवरती चालू करतो. एकतर स- प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष राहावं, त्या त्या विद्यार्थ्यांना प्रत्येक पद्धतीने आपल्याला समजून सांगता यावं, याच्यासाठी विद्यार्थ्यांची बॅचची जी कॅपॅसिटी ती सत्तरच असते. यामध्ये आमचे रेग्युलरचे विद्यार्थी आहेत आणि त्याच्यामध्ये आणखीन वीस ते पंचवीस विद्यार्थी आले की आपली बॅचची कॅपॅसिटी संपते. त्याच्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे रिझल्ट. आजपर्यंतचा करमाळा तालुक्यातला इथंच थांबून रिझल्ट दिलेला विद्यार्थी आपल्या तालुक्यातले इतर ठिकाणी शिकायला जाऊन त्यांनी रिझल्ट दिलेली गोष्ट वेगळी आणि याच ठिकाणी थांबून आपल्या इथं रिझल्ट देणारा सगळ्यात हायेस्ट रिझल्ट हा ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूटनं दिलेला आहे. त्याच्यातला मयूर महेंद्रकर म्हणून अठ्ठ्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव आहे. त्याच्यानंतर सागर निकत म्हणून आहे, तो अठ्ठ्याण्णव पॉईंट झिरो दोन आहे. नंतर इरफान तांबोळे आहे, शहाण्णव पॉईंट झिरो एक आहे. त्याच्यानंतरची पुष्कराज जगताप आहे, तो सध्या नीट आणि सी ई टी असे दोन्हीही रिझल्ट देऊन आता एम बी बी एस करत आहे. अशा पद्धतीने असंख्य विद्यार्थी जे नाईन्टी पर्सेंटाईलच्या वरती दरवर्षी असतात.
पहिल्या बॅचचे पाच विद्यार्थी आपल्या गव्हर्नमेंट कॉलेजला आहेत इंजिनिअरिंगसाठी, नंतरच्या बॅचचे हे विद्यार्थी आहेत. असे प्रत्येक दरवर्षीच्या बॅचमध्ये आपण टॉपचा रिझल्ट देण्याचा प्रयत्न करतो आणि तो रिझल्ट दिलेला आहे आतापर्यंत. याची दोनच गोष्टी आणि दोनच महत्त्वाची कारणं माझ्याकडे असतील. एक म्हणजे मटेरियल आणि शिक्षक स्टाफ पूर्ण एक्सपिरियन्स असतो आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष देऊन दिवस रात्र त्यांच्यासाठी कष्ट करून त्यांचा रिझल्ट आणण्याचा प्रयत्न केला जातो. अशा पद्धतीची आपली जी बॅच आहे ती एक मार्चपासून चालू होती. त्याच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आजचा व्हिडिओ दाखवण्याचं कारण म्हणजे आपण आणलेलं जे मटेरियल आहे हे मटेरियल तुमच्या लक्षात यावं आणि ते मटेरियल खरंच किती स्ट्रॉंग आहे हे समजावं. तुम्ही या प्रत्यक्षात भेटा, मटेरियल बघा, स्ट्रॉंग आहे, व्यवस्थित आहे आणि त्याच्यानंतर आपला प्रवेश निश्चित करा. हे सगळं मटेरियल तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी मटेरियलचा एक स्ट्रॉंग म्हणजे मटेरियल जे असतील त्या मटेरियलचं तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात येईल आणि त्या पद्धतीचं आपण हे मटेरियल बनवलेलं आहे. आपल्या या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी एकदा ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूटला नक्की भेट द्या, माहिती घ्या आणि मग नंतर आपला प्रवेश निश्चित करा. कारण विद्यार्थी संख्या लिमिटेड असल्यामुळे प्रवेश नंतर मिळेल याची घ्या शाश्वती आम्ही सांगू शकत नाही. आपला क्लासरूम छोटे आहेत, त्याच्यामध्ये सत्तरच विद्यार्थी बसतात, त्यामुळे आपला प्रवेश लवकरात लवकर निश्चित करा. आजचा हा व्हिडिओमध्ये आपण शेवटी आता हे झाल्यानंतर तुम्हाला मटेरियल दाखवण्यात येईल आणि आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो. कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह.